असं जर चीज गार्लिक ब्रेड जर घरीच बनवलं तर बाहेर जायची अजिबात गरज नाही. बघा किती सुंदर आणि छान वाटतंय, चवीला म्हणाल तर एकदम भन्नाट आहे. तर नक्की बनवा. कसं बनवलं व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची जी मी रेसिपी बनवणार आहे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशा पद्धतीची केलेली आहे. आजच्या रेसिपीचं नाव आहे चीज गार्लिक ब्रेड. नाव ऐकून नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असेल तर नक्की बनवून बघूया. मग वेळ न घालवता आपण चीज गार्लिक ब्रेड कसं बनवायचं ते पाहूया.
चीज गार्लिक ब्रेड बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे भरपूर प्रमाणात लसूण. तर 15 ते 20 पाकळ्या मी लसूण घेतलेला आहे. हा लसूण आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचा आहे. एक तर तुम्ही मिक्सरला थोडासा बारीक असा ओबडधोबड वाटून घ्या किंवा तुम्ही बारीक चिरून घ्या. जर तुम्हाला अशी चिराची प्रॅक्टिस असेल तर पटापट तो बारीक करून घ्या, नाही तर छोट्याशा किसणीने किसून घ्या. ह्या छोट्याशा किसणीने पटकन किसला जातो. म्हणजे मला तर ही सोपी मेथड वाटते, तुम्हाला कशी वाटते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता पहिला लसूण किसून घेऊया. लसूण एकदम असा जसा बारीक आपण चिरून घेतो तशा पद्धतीने किसणीने होतो, एकदम अशी पेस्ट तयार होत नाही आहे. तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, सगळा बाकीचा उरलेला सुद्धा आपण असाच लसूण किसून घेतलेला आहे. आता आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे, जी आपल्याला गार्लिक ब्रेड बनवायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे बटर. 2 ते 3 टेबलस्पून मी बटर घेतलेला आहे. बटरचं असं काय प्रमाण नाही. आणि जो चिरलेला लसूण आहे तो याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तिखटसाठी आपण वापरणार आहे ते म्हणजे चिली फ्लेक्स. तर 1 चमचाभर चिली फ्लेक्स मी घेतलेला आहे आणि काळी मिरी पावडर पाव चमचा घेतलेले आहे. आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करायची, थोडी कोथिंबीर जास्तच टाकायची म्हणजे कलरमुळे अजून छान वाटतं आपण जो पदार्थ बनवणार आहे तो. आता मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जेव्हा आपण असा काय पदार्थ बनवायचा आहे त्यावेळी बटर जे आहे जर फ्रीजमध्ये असेल तर रूम टेम्परेचरवरती काढून ठेवायचं, जेणेकरून थोडंसं आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येतं, एकदम घट्ट राहत नाही. घट्ट असेल तर आपली ही पेस्ट व्यवस्थित तयार करता येत नाही. आणि ही जी आपण पेस्ट बनवून ठेवतो ना, तुम्ही बनवून जरी फ्रीजमध्ये एखाद्या पॅकबंद डब्यामध्ये भरून ठेवली ना तर तुम्ही कधीही वापरू शकता. याच्यामध्ये मीठ आपण अजिबात टाकणार नाही आहे, कारण बटरमध्ये पण मीठ असतं, त्यामुळे मिठाचा अजिबात वापर करायचा नाही. आता सगळी पेस्ट बनवून तयार झालेली आहे. आपण बाकीचं करेपर्यंत अजून थोडंसं पातळीची पेस्ट तयार होणार आहे.
आपल्याला चीज गार्लिक ब्रेड बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे ब्रेड. मी 2 चीज गार्लिक ब्रेड बनवून दाखवणार आहे, त्यासाठी मला 4 ब्रेड लागणार आहेत. आता तुम्हाला किती बनवायचे आहे तसं तुम्ही ब्रेडचं प्रमाण घ्यायचं आहे आणि तसं बनवायचं आहे. ह्या ब्रेडला आपल्याला जी आपण पेस्ट तयार करून घेतली, बटरमध्ये जे जे साहित्य ॲड केलेलं आहे ते सगळं आपण या ब्रेडला लावून घेणार आहे. पहिली ही प्रोसेस करून घ्यायची आणि व्यवस्थित लावायचं. ब्रेड जर व्यवस्थित वितळलेला असेल तर ह्या ब्रेडला व्यवस्थित लागलं जातं. आता लावताना तुमच्या लक्षात आलेलं आहे की स्मूथ पेस्ट व्हायला पाहिजे. बघा आता एकदम स्मूथ पेस्ट झालेली आहे, त्यामुळे व्यवस्थित लागलं जाते. आणि हा जो नाश्ता आहे बनवायला एकदम सोपा आहे. हे जर तुम्ही सगळं तयार असेल तर तुम्ही कधीही बनवा, सकाळी नाश्ता काय, स्नॅक्स काय, जेव्हा तुम्हाला आवडेल तेव्हा तुम्ही बनवू शकता. असं दाटसर लावून घ्यायचं म्हणजे चवीला पण छान लागतं. आता एका ब्रेडला एका बाजूने लावून झालेला आहे तर साईडला ठेवूया आणि बाकीच्या ब्रेडला पण अशाच पद्धतीने सगळं लावून घेऊ. पहिले एक एक बाजू लावून घ्यायची, नाही तर जेणेकरून खाली चिपकेल. दोन्ही बाजूने जर लावून ठेवलं तुम्ही तर तसं करायचं नाही, फक्त एका बाजूला पहिले लावून घ्यायचं. तर चीज गार्लिक ब्रेड बनवायचं म्हणजे आपल्याला चीजसुद्धा लागणार आहे. मग चीज वेगवेगळ्या प्रकारचे मार्केटमध्ये आहे, तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही आणू शकता. मला मोझरेलाचं खूप आवडतं म्हणून मी ते घेऊन आलेले आहे. बघा अशा पद्धतीचे मी दाखवते. असं कोणत्याही मार्केटमध्ये कोणत्याही दुकानामध्ये सहजपणे तुम्हाला मिळेल. आता आपण हे चीज आहे ते आपण आता हे ब्रेडवरती टाकून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीचं आहे, असं म्हणजे चुरा आहे ना तशा पद्धतीचे असतं, काही काही क्यूब असतात, असे किसलेलं कसं असतं तशा पद्धतीचं हे आहे. व्यवस्थित भरपूर टाकायचं म्हणजे छान वाटतं खायला. तुम्हाला चीज खायला आवडतं का? मला फक्त असं ब्रेडचे काही प्रकार केले किंवा पिझ्झा वगैरे केला तर मला हे चीज खायला आवडतं. बाकीचे मग गोष्टी आधीमध्ये आठवणसुद्धा होत नाही मला ह्या चीजची. तर दोन्ही ब्रेडवर मी आता टाकून घेतलेलं आहे. आता जे आपण दुसरे ब्रेड होते, लावलेली बाजू होती ती आपण त्याच्यावर ठेवायची, व्यवस्थित ठेवायचं आणि भरपूर चीज घालून आपण बनवून घ्यायचं म्हणजे छान होतं. आपण एका एका बाजूने फक्त हे पेस्ट लावून घेतलेले आहे, परत आपल्याला दोन्ही बाजूने लावायचे. आता ही वरच्या बाजूने पण आपल्याला ही पेस्ट लावून घ्यायची. एकदम दाटसर लावून घ्यायची.
अशा पद्धतीने दोन्ही ब्रेडला मी लावून घेतलेले आहे. आता आपण पॅनमध्ये काय करायचं, थोडं बटर टाकून घ्यायचं. एक तर तुमच्याकडे जर सँडविचचं भांडं असतं तर त्याच्यामध्ये पण तुम्ही बनवून घेऊ शकता, पण मी माझ्याकडे पॅनमध्ये बनवणार आहे. सगळ्यांकडेच भांडं असतं असं नाही आहे. थोडं बटर टाका आणि गॅस आता सध्या स्लो करा. स्लो गॅसवरती आपल्याला हे छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. लावलेली बाजू आता आपल्याला खालती करायची आहे. अजून एका बाजूला आपल्याला पेस्ट लावून घ्यायचे. आता पॅनमध्ये टाकल्यानंतर मग आपण पेस्ट लावून घेणार आहे. हळूवारपणे लावून घ्यायचं जेणेकरून ब्रेड सुटले नाही पाहिजे. स्लो गॅसवरती का भाजायचं, आतमध्ये जे आपण चीज टाकलेलं असतं ते छान वितळलं पाहिजे त्यातल्या त्यात, त्यामुळे खायला छान वाटतं. लगेच पलटी करायचं नाही, एक बाजू चांगली भाजून द्यायची आणि मग पलटी करून घ्यायचं. हळूहळू छान असा गोल्डन ब्राऊन याचा कलर यायला लागलेला आहे. चीज पण बघा थोडं थोडंसं बाहेर यायला लागलं आहे, म्हणजे थोडंसं वितळलेलं आहे. खरपूस भाजून घ्यायचं पण, म्हणजे खायला कुरकुरीत आणि छान वाटतं. आलं की नाही कलर मस्त, वाव. एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपण हे स्लो गॅसवरती भाजून घेतलेलं आहे. आपण आता काढून घेऊया आणि जो बाकीचा पण आपण बनवलेला होता तो आता अशाच पद्धतीने भाजून घेऊ. थोडंसं बटर टाकायचं आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं. स्लो गॅसवरती भाजलं की काही होत नाही, व्यवस्थित भाजलं जातं, आतमधलं चीज पण वितळलं जातं. तर एका बाजूने आपण पेस्ट लावून घेतलेली आहे, ती बाजू खालती करू आणि वरच्या बाजूला पण अशाच पद्धतीने पेस्ट लावून घेऊया. आपले दुसरं भाजतं आहे तो पण आपण पहिलं काढून ठेवलेलं ते कापून घेऊया, कारण गरमागरम अशा गोष्टी खायला चांगल्या वाटतात. ज्याच्यामध्ये चीज आपण वापरतो ते गरम गरम खाल्लं तर चांगलं वाटतं, थंड झाल्यानंतर अजिबात चीज चांगलं लागत नाही. आता हे कापून घेऊया. आता हे कापून साईडला ठेवून देऊ, तो पण दुसरं आता भाजून घेऊया. ते भाजत आलेलं आहे, त्याचा कलर पण बघा किती छान आलेला आहे. आता काढून घेऊ. आमचं पहिलं काढलेलं खाऊन पण झालं, आता दुसरं बघा आपण <laughs> तुम्हाला मी कापून दाखवते कशा पद्धतीने चीज दिसतं.
वाव, बघा मस्तच कसं असं चीज असं दिसलं पाहिजे, असे धागे दिसले पाहिजे, म्हणजे खायला छान वाटतं. कशी वाटली आजची चीज गार्लिक ब्रेडची रेसिपी? तर नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल नेहमीप्रमाणे तुमचं खूप खूप धन्यवाद. असंच तुम्ही साथ देत राहा आणि कमेंट करत राहा, त्यामुळं मलाही छान वाटतं. तर नक्की भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची नाश्त्याची चटपटी रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की नाश्त्यासाठी बनवून बघा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया असाच एखादा छानसा अनोखा पदार्थ घेऊन. तोपर्यंत गुड बाय.